मुंबईत Dahisar मधून एक मोठी बातमी समोर आली आहे. ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार झालाय. Abhishek Ghosalkar काहीतरी चर्चा करून निघत असताना यात दिसतंय, त्याचवेळी त्यांच्यावर तीन राऊंड फायर करण्यात आले आहेत. मॉरिस नावाच्या व्यक्तीनं हा गोळीबार केलाय. घोसाळकर यांच्यावर गोळीबार केल्यानंतर मॉरिस यानं स्वतःला गोळी मारून आत्महत्या केल्याची माहिती समोर आली आहे. अभिषेक यांना तातडीनं करुणा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय, पण उपचार दरम्यान त्यांचा मृत्यू झालाय. संतप्त झालेल्या घोसाळकर यांच्या कार्यकर्त्यांनी मॉरिस यांच्या कार्यालयाची मोडतोड केली आहे. या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं असून पोलिसांनी अतिरिक्त बंदोबस्त केलाय. करुणा रुग्णालयाला पोलीस छावणीचं रूप प्राप्त झालंय. गोळीबाराचं कारण अद्याप स्पष्ट झालं नसून पोलीस अधिक तपास करतायत.